नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा M P S C library या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सी आणि इतर स्पर्धा परीक्षांमध्ये दरवर्षी नोबेल पुरस्काराशी संबंधित प्रश्न विचारले जातात, कधी विजेत्यांवर, कधी क्षेत्रावर, तर कधी त्या संशोधनावर. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत दोन हजार पंचवीस मधील सर्व नोबेल पुरस्कार विजेते, त्यांचे क्षेत्र, त्यांचे योगदान आणि परीक्षेसाठी लक्षात ठेवण्यासारखे काही मुद्दे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चला तर मग सुरुवात करूया आपल्या या आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम वैद्यकशास्त्र नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीसचे वैद्यकशास्त्र नोबेल पुरस्कार विजेते आहेत कॅरोलिन्स्का इन्स्टिट्यूट नोबेल असेंब्लीने दोन हजार पंचवीसच्या शरीरक्रिया विज्ञान आणि वैद्यकशास्त्रातील नोबेल पुरस्कार दिलेले आहेत. तर याचे विजेते आहेत मेरी ई ब्रुंको, फ्रेड रॅम्सडेल आणि शिमोन साकागुची. त्यांचा शोध म्हणजे पेरिफेरल इम्युन टॉलरन्स या विषयावर आहे. म्हणजेच शरीराच्या रोगप्रतिकारक शक्ती म्हणजेच इम्युन सिस्टीम कशी नियंत्रित होते जेणेकरून ती स्वतःच्या पेशींवर हल्ला करू नये या संबंधी त्यांना पुरस्कार भेटलेला आहे. मेरी ई ब्रुंको या senior program manager, Institute of System Biology, Seattle, U S A येथील आहेत. फ्रेड राम्सडेल हे scientific adviser, Sonoma Biotherapeutics, San Francisco, U S A येथील आहेत. तर शिमोन साकागुची हे विशिष्ट professor, Immunology Frontier Research Center, Osaka University, Japan येथील आहेत. तर आता आपण भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार पाहूया. भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार भेटलेले आहेत जॉन क्लार्क, मिशेल डेवोरेट आणि जॉन मार्टिनिस यांना. इलेक्ट्रिक सर्किटमध्ये मॅक्रोस्कोपिक क्वांटम मेकॅनिकल टनेलिंग आणि ऊर्जा क्वांटायझेशनच्या शोधासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यांच्या कामाबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. त्यांनी क्वांटम टनेलिंग या संशोधनात महान टप्पा गाठलेला आहे. म्हणजेच कोणतेही कण, पार्टिकल्स जे आहेत ते भिंतीतून जाण्याचा अप्रत्याशित मार्ग त्यांनी दाखवला आहे, ज्यालाच टनेलिंग असं देखील म्हटले जाते. म्हणजेच आपली बाहेरची सगळी दुनिया आणि एखाद्या अणूच्या आतील दुनिया ही वेगळी असते, ज्याला क्वांटम मेकॅनिक्स असे म्हटले जाते आणि याविषयीच संशोधनाला यावर्षीचा नोबेल पुरस्कार भेटलेला आहे. ते सुपर कंडक्टिंग इलेक्ट्रॉनिक सर्किट्स वापरून असे तंत्र विकसित केले ज्यामध्ये क्वांटम गुणधर्म मोठ्या पातळीवर दिसून येतात. म्हणजेच त्यांनी थोडक्यात असे संशोधन केले होते की दोन्ही साईडला सुपर कंडक्टर अशी एक वायर जोडलेली होती आणि मध्ये एक इन्सुलेटर ज्याच्यातून विद्युत प्रवाह होऊ शकत नाही अशा पद्धतीच्या वायर त्यांनी कनेक्शन सर्किट तयार केलेले होते. आणि ज्यावेळेस इलेक्ट्रॉनची मुवमेंट सुरू झाली त्यावेळेस त्या इन्सुलेटरमधून सुद्धा काही इलेक्ट्रॉन पास झालेले दिसून आले. म्हणजेच यातील क्वांटम गुणधर्म हे काही वेगळ्या पद्धतीने चालले आहेत, जे की जनरली भौतिकशास्त्राच्या अप विपरीत ते चालले जातात. त्यामुळे याच संपूर्ण घटकावर आधारित हे नोबेल पुरस्कारांचं यावर्षीचं वितरण करण्यात आलेलं आहे. हे संशोधन भविष्यातील क्वांटम संगणक, संवेदी उपकरणे, क्वांटम सेन्सर्स आणि एन्क्रिप्शन तंत्र यासारख्या तंत्रज्ञानासाठी मूलभूत पाया ठरेल अशी देखील अपेक्षा व्यक्त केली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण हे भौतिकशास्त्राचे नोबेल पुरस्कार होते. आता रसायनशास्त्राचे नोबेल पुरस्कार पाहूया. रसायनशास्त्र नोबेल पुरस्कार विजेते आहेत सुसुमु कितागावा, रिचर्ड रॉबसन आणि ओमर एम यागी. यांचं कार्य आहे मेटल ऑर्गॅनिक फ्रेमवर्क म्हणजेच एम ओ एफ या सच्छिद्र म्हणजेच पोरस रचनांचा शोध घेणे आणि विकास करणे. या रचना धातू आयन आणि सेंद्रिय लिगँड्सना जोडून तयार केल्या जातात. याचे महत्त्व काय आहे तर या एम ओ एफमध्ये असलेल्या विशाल छिद्रामुळे वायू साठवण, पाणी संकलन, प्रदूषण नियंत्रण आणि कार्बन डायऑक्साईड शोषण शक्य होते. एक ग्रॅम एम ओ एफची पृष्ठभागफळे एखाद्या फुटबॉल मैदाना एवढी देखील असू शकतात. त्यामुळे रसायनशास्त्र नोबेल पुरस्कार हे अतिशय महत्त्वाचे आहेत. सुसुमु कितागावा हे जपानमधील क्योतो विद्यापीठातील प्राध्यापक आहेत. रिचर्ड रॉबसन हे ऑस्ट्रेलियातील मेलबर्न विद्यापीठातील प्राध्यापक आहेत. तर ओमर एम यागी हे अमेरिकेतील युनिव्हर्सिटी ऑफ कॅलिफोर्निया बर्केले येथील प्राध्यापक आहेत. त्यांचे योगदान आता थोडक्यात पाहूया. रिचर्ड रॉबसन यांनी डायमंड सदृश्य धातू सेंद्रिय जाळ्यांची म्हणजेच क्रिस्टलाइन फ्रेमवर्कची निर्मिती केलेली होती. सुसुमु कितागावा यांनी स्थिर three D M O F तयार केलेले होते आणि ब्रिदिंग मटेरियल्स ही संकल्पना त्यांनी मांडलेली होती. ओमर यागी यांनी एम ओ एफ हा शब्द प्रचलित केलेला होता आणि एम ओ एफ फाईव्ह हे विकसित केलेले होते. वायू साठवणीसाठी विशेष एम ओ एफ त्यांनी तयार केलेले होते. या संपूर्ण रसायनशास्त्र नोबेल पुरस्काराचा महत्त्वपूर्ण उपयोग काय आहे तर स्वच्छ ऊर्जा, हवामान बदल नियंत्रण आणि पर्यावरण संरक्षणासाठी एम ओ एफ हा भविष्यातील रसायनशास्त्राचा क्रांतिकारी शोध मानला जातो. वळूया साहित्यातील नोबेल पुरस्काराकडे. दोन हजार पंचवीसचा साहित्यातील नोबेल पुरस्कार हंगेरियन लेखक लाझलो क्रास्नाहोर्काई यांना प्रदान करण्यात आलेला आहे. सर्वनाशाच्या भीतीच्या काळात कलेच्या सामर्थ्याची पुष्टी करणाऱ्या त्यांच्या दूरदर्शी लेखनासाठी त्यांना हा सन्मान मिळालेला आहे. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला वेगवेगळ्या परीक्षांमध्ये म्हणजे कोणतीही स्पर्धा परीक्षा असेल तर त्यावेळी नोबेल पुरस्कारांबद्दलचे प्रश्न विचारले जातात आणि त्यामध्येही स्पेसिफिक साहित्यातील नोबेल आणि शांततेचा नोबेल या दोन पुरस्कारावर वारंवार प्रश्न विचारले जातात. त्यामुळे आपल्याला साहित्यातील नोबेल पुरस्कार माहिती असणं आवश्यक आहे. दोन हजार पंचवीसचा साहित्यातील नोबेल पुरस्कार हा हंगेरियन लेखक लॉझलो क्रास्नाहोर्काई यांना भेटलेला आहे, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. नोबेल शांतता पुरस्कार पाहूया. नोबेल शांतता पुरस्कार हा मारिया कोरिना मचाडो यांना दोन हजार पंचवीसचा नोबेल शांतता पुरस्कार प्रदान करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
व्हेनेझुएलाच्या जनतेच्या लोकशाही अधिकारांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि हुकुमशाहीकडून लोकशाहीकडे न्याय्य आणि शांततापूर्ण संक्रमण साध्य करण्यासाठी त्यांनी केलेल्या अथक कार्याबद्दल मारिया कोरिना मचाडो यांना दोन हजार पंचवीसचा नोबेल शांतता पुरस्कार प्रदान करण्याचा निर्णय नॉर्वेच्या नोबेल समितीने घेतलेला आहे. त्यामुळे आपल्याला हे नाव माहिती असणं आवश्यक आहे, त्या कोणत्या देशाच्या आहेत हे देखील माहिती असणं आवश्यक आहे. नोबेल शांतता पुरस्कार मारिया कोरिना मचाडो, व्हेनेझुएला. आता अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार. अर्थशास्त्र या ग या नोबेल पुरस्कारामध्ये भारतीयांना देखील मा-, मागील काही वर्षांमध्ये पुरस्कार भेटलेले आहेत, त्यामुळे यावर देखील प्रश्न विचारण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. आता पाहूया अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार. पुरस्कार विजेते आहेत जोएल मोकीर, फिलिप अगियन आणि पीटर हॉविट. या अर्थशा-, या अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कारांचे कारण आहे नवनिर्मितीवर आधारित आर्थिक विकासाचे स्पष्टीकरण दिल्याबद्दल. जोएल मोकीर यांनी काय दिलेले आहे तर शाश्वत विकास हा नवीन सामान्य का बनलेला आहे याची कारणे शोधण्यासाठी मोकीर यांनी ऐतिहासिक स्रोतांचा वापर केलेला आहे. फिलिप अगियन आणि पीटर हॉविट यांनी क्रिएटिव्ह डिस्ट्रक्शन म्हणजेच सृजनशील विध्वंस या संकल्पनेद्वारे सातत्यपूर्ण विकासाचे सिद्धांत मांडल्याबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. म्हणजेच त्यांचे असे म्हणणे आहे की जेव्हा एखादे नवीन आणि सुधारित उत्पादन बाजारात येते तेव्हा जुनी उत्पादने विकणाऱ्या कंपन्या या तोट्यात जातात, याबाबत त्यांनी मत मांडलेले होते आणि या संपूर्ण श-, संशोधनासाठी त्यांना अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोण देते तर स्वीडनची Royal Swedish Academy of Science यामार्फत हा देण्यात येतो. हा पुरस्कार आर्थिक विज्ञानातील स्वेरिजेस रिक्स बँक म्हणून देखील ओळखला जातो, जो अर्थशास्त्र क्षेत्रातील सर्वोच्च सन्मान मानला जातो. लक्षात ठेवा, अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्काराचे दुसरे नाव आहे आर्थिक विज्ञानातील स्वेरिजेस रिक्स बँक, कारण आपल्याला परीक्षेमध्ये अर्थशास्त्र नोबेल पुरस्काराचे दुसरे नाव काय अशा पद्धतीचा देखील प्रश्न विचारण्यात येऊ शकतो. त्यामुळे लक्षात ठेवा, स्वेरिजेस रिक्स बँक आर्थिक विज्ञानातील महत्त्वाचा पुरस्कार. मुख्य संकल्पना यावर्षीच्या आहेत इनोव्हेशन म्हणजे नवनिर्मिती म्हणजेच प्रगतीची गुरुकिल्ली आणि क्रिएटिव्ह डिस्ट्रक्शन म्हणजे जुन्या पद्धतींचा नाश करून नव्या कल्पनांना मार्ग देणे, यामुळेच अर्थव्यवस्थेला दीर्घकालीन गती मिळते. तर विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार पंचवीसचे संपूर्ण नोबेल पुरस्कार आपण पाहिलेले आहेत. आता थोडक्यात नोबेल पुरस्कार या घटकाबद्दल थोडक्यात माहिती पाहूया. या पुरस्कारांची सुरुवात एकोणीसशे एक साली झालेली आहे. पुरस्काराची रक्कम एकूण आठ करोड इतकी आहे. एकूण सहा क्षेत्रांमध्ये हा पुरस्कार दिला देण्यात येतो. भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, शरीरविज्ञान किंवा वैद्यकशास्त्र, साहित्य, शांतता, अर्थशास्त्र. अर्थशास्त्र या पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे अडुसष्ट पासून झालेली आहे, कारण सुरुवातीला पाच पुरस्कार दिले जात होते, परंतु काही काळानंतर एकोणीसशे अडुसष्ट पासून म्हणजेच स्वीडिश बँकेच्या तीनशेव्या वर्धापना दिनानिमित्त याची सुरुवात करण्यात आलेली होती. त्यामुळे लक्षात ठेवा, नोबेल पुरस्कार आर्थिक हा एकोणीसशे अडुसष्ट पासून देण्यात येतो.
नोबेल पुरस्कार म्हणजे हे जे सर्व पुरस्कार आहेत हे सर्व पुरस्कार स्टॉकहोम म्हणजे जी स्वीडनची राजधानी आहे येथे दिले जातात. फक्त शांततेचा जो पुरस्कार आहे हा ओस्लो नॉर्वेची राजधानी येथे दिला जातो. ऑक्टोबर महिन्यामध्ये विजेत्यांची नावे घोषणा केली जातात आणि दहा डिसेंबरला हा पुरस्कार प्रदान करण्यात येतो. एकूण पाच जणांना दोन वेळा नोबेल पुरस्कार मिळालेला आहे. मॅडम क्युरी या एकमेव महिला आहेत ज्यांना दोन वेळा नोबेल पुरस्कार मिळालेला आहे. त्यांना एकोणीसशे तीन मध्ये फिजिक्स फिजिक्समधील रेडिओ ॲक्टिव्हिटीसाठी त्यांना पुरस्कार भेटलेला आहे. तर एकोणीसशे अकरामध्ये केमिस्ट्री केमिस्ट्री घटकामध्ये रेडियम या संशोधनासाठी त्यांना पुरस्कार भेटलेला आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून मरणोत्तर नोबेल पुरस्कार कोणालाही दिला जात नाही. सर्वात जास्त वयाचे विजेते आहेत जॉन गुडिनफ, ज्यांना त्र्याण्णव्या वर वर्षी केमिस्ट्री या घटकामध्ये पुरस्कार दिलेला आहे. तर सर्वात कमी वयाचे विजेते आहेत मलाला युसुफजाई, ज्यांना सोळाव्या वर्षी शांततेसाठी नोबेल पुरस्कार भेटलेला आहे. रेड क्रॉस सोसायटीला एकूण तीन वेळा पुरस्कार भेटलेला आहे, एकोणीसशे सतरा, एकोणीसशे चौवेचाळीस आणि एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये त्यांना शांतता पुरस्कार भेटलेला आहे. महात्मा गांधी यांना एकूण पाच वेळा नामांकन झालेले होते, परंतु त्यांना एकदाही त्यांना पुरस्कार भेटू शकला नाही. पाच वेळा नामांकन कधी झालेले होते तर एकोणीसशे सदोतीस, एकोणीसशे अडोतीस, एकोणीसशे एकोणचाळीस, एकोणीसशे सत्तेचाळीस आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस. तर आता काही भारतीय विजेते, नोबेल पारितोषिक विजेते हे आपण थोडक्यात माहिती करून घेऊया. रवींद्रनाथ टागोर हे सर्वप्रथम भारतीय आहेत ज्यांना नोबेल पुरस्कार भेटलेला आहे. त्यांना साहित्यातील एकोणीसशे तेरा सालचा पुरस्कार भेटलेला आहे. त्यानंतर एकोणीसशे तीस साली सी व्ही रमन यांना भौतिकशास्त्र नोबेल पुरस्कार भेटलेला आहे. एकोणीसशे अडुसष्ट साली हरगोविंद खुराना यांना औषध या क्षेत्रामध्ये पुरस्कार भेटलेला नोबेल पुरस्कार भेटलेला आहे. एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये मदर तेरेसा यांना शांततेचा पुरस्कार नोबेल पुरस्कार भेटलेला आहे. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये सुब्रमण्यम चंद्रशेखर यांना भौतिकशास्त्र या घटकामध्ये नोबेल पुरस्कार भेटलेला आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये अमर्त्य सेन यांना अर्थशास्त्र याचा नोबेल पुरस्कार भेटलेला आहे. दोन हजार नऊ मध्ये व्यंकटरमन रामकृष्णन यांना रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार भेटलेला आहे. दोन हजार चौदा मध्ये कैलास सत्यार्थी यांना शांततेचा नोबेल पुरस्कार भेटलेला आहे आणि दोन हजार एकोणीस मध्ये अभिजित बॅनर्जी यांना अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार भेटलेला आहे. त्यामुळे हे सर्व नोबेल पुरस्कार आपल्यासाठी माहिती असणं खूप खूप आवश्यक आहे. आता थोडक्यात आपण नोबेल पुरस्काराचे ज्यांच्यावरून हा नोबेल पुरस्कार दिला जातो अल्फ्रेड बर्नहार्ड नोबेल यांच्याविषयी थोडक्यात माहिती पाहूया. ते रसायनशास्त्रज्ञ, अभियंता, व्यापारी, संशोधक होते. त्यांचा जन्म हा एकवीस ऑक्टोबर अठराशे तेहतीस रोजी स्टॉकहोम, स्वीडन या ठिकाणी झाला आणि त्यांचे निधन हे दहा डिसेंबर अठराशे शहाण्णव रोजी इटली या ठिकाणी झाले. वयाच्या सतराव्या वर्षी स्वीडिश, रशियन, फ्रेंच, इंग्रजी आणि जर्मन भाषेत ते बोलू आणि लिहू शकत होते.
अठराशे बावन्नमध्ये वडिलांच्या कारखान्यामध्ये क्रिमियन युद्धादरम्यान लष्करी उपर उपकरणे त्यांनी बनवलेली होती. अठराशे बासष्टमध्ये नोबेलने नायट्रोग्लिसरीन तयार करण्यासाठी एक छोटा कारखाना देखील बांधलेला होता. अठराशे त्रेसष्टमध्ये व्यावहारिक डिटोनेटरचा शोध लावला. या शोधामुळे उच्च स्फोटकांचा आधुनिक वापर देखील सुरू झाला. अठराशे बासष्टमध्ये ब्लास्टिंग कॅपची त्यांनी रचना केली. कृत्रिम रेशीम आणि चामड्यांसारख्या विविध गोष्टींचाही त्यांनी शोध लावलेला होता. अठराशे पंच्याहत्तरमध्ये नोबेलने डायनामाइटपेक्षा अधिक स्थिर आणि शक्तिशाली जेलग्नाइटचा शोध देखील त्यांनी लावलेला आहे. एकूण साडेतीनशेहून अधिक पेटंट त्यांनी अनेक देशांमध्ये नोंदवलेले आहेत. त्यामुळे अशा पद्धतीचे अल्फ्रेड नोबेल आहेत आणि त्यांचं निधन झाल्याच्या नंतर एकोणीसशे एक या वर्षीपासून नोबेल पुरस्कार देण्यास सुरुवात केली जाते. तर आपण अतिशय सविस्तरपणे नोबेल या घटकाविषयी माहिती पाहिलेली आहे. नोबेल पुरस्कार आपल्याला मी अगोदर सांगितल्याप्रमाणे वेगवेगळ्या परीक्षांमध्ये, म्हणजे ते एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, सरळ सेवा असेल, तलाठी तलाठी असेल किंवा इव्हन बँकिंग स्पर्धांमध्ये बँकिंगच्या ज्या परीक्षा होतात त्यामध्ये देखील चालू घडामोडी किंवा स्टॅटिक या घटकामध्ये नोबेल पुरस्काराविषयी प्रश्न विचारले जातात. त्यामुळे या संपूर्ण क्षेत्राशी महत्त्वाचा असा व्हिडिओ आपण आज समोर आणलेला आहे. होपफुली तो तुम्हाला आवडलेला असेल. तुम्हाला हा व्हिडिओ आमचा कसा वाटला ते आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये जरूर सांगा आणि अशाच अधिकाधिक इन्फॉर्मेटिव्ह कंटेंटसाठी आपल्या M P S C library या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.